बातमी आहे पुण्यामधून. पुण्यामध्ये गाड्यांच्या काचा फोडण्याचं सत्र हे सुरूच आहे. अज्ञातांनी सतरा ते अठरा वाहनांच्या काचा फोडल्यात. पुण्यामध्ये गाड्यांच्या काचा फोडण्याचं सत्र हे सुरूच आहे. अज्ञातांकडून गाड्या फोडल्या जात आहेत. अज्ञातांकडून सतरा ते अठरा वाहनांच्या काचा या फोडल्या गेलेल्या आहेत. पिंपळे गुरव येथील मयूर नगरी सोसायटी समोरील या वाहनांच्या गाड्या गाड्यांच्या काचा या फोडण्यात आल्या आहेत. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, आपण पाहतोय पुण्यामध्ये वारंवार गुन्हेगारीच्या घटना या वाढलेल्या पाहायला मिळत आहेत. वाहनांच्या काचा फोडलेले प्रकरण सुद्धा आपण पुण्यामध्ये पाहतोय आणि आता सतरा ते अठरा वाहनांच्या काचा या फोडण्यात आल्या. काय अधिकची माहिती?
सातत्याने मागील काही वर्षांपासून जे आहे ते Pune आणि पिंपरी चिंचवड भागामध्ये अशा प्रकारच्या घटना घडतात आणि तरुणाचं टोळकं जे आहे, तरुणाईचं टोळकं जे आहे ते अशा प्रकारच्या घटना घडवत आहे आणि परिसरामध्ये जे आहे ते दहशत माजवण्याचे प्रकार केले जात आहेत. साधारणतः रात्री मध्यरात्री अशा घटना घडतात आणि दारूच्या नशेमध्ये अनेकदा हे सगळे अल्पवयीन गुन्हेगार जे आहेत त्या अशा प्रकारे गाड्यांची तोडफोड जी आहे ती करतात. त्याची माहिती मागील काही दिवसांपासून मिळत होती आणि आता देखील पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये असणाऱ्या पिंपळे गुरव या ठिकाणी जे आहे ते अशा प्रकारची घटना नोंद झालेली आहे. सध्या गुन्हे दाखल करण्याचं काम पिंपळे गुरव या ठिकाणी सुरू असल्याची माहिती प्राथमिकदृष्ट्या मिळते. परंतु सतरा ते अठरा गाड्यांची तोडफोड जी आहे ती भल्या पहाटे काही तरुणाईच्या टोळक्याने धुडगूस घालत केलेली पाहायला मिळत होती. त्यांच्यामध्ये हत्यारं देखील काहीशी असल्याची माहिती मिळते. तर दगडांनी देखील अनेक गाड्यांवरती जे आहेत ते काचांवरती दगड मारण्याचे प्रकार या तरुणाईकडून केलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या गंभीर प्रकरणावरती नेहमीच पोलीस कारवाई करतात, गुन्हे दाखल करतात, परंतु हे प्रकार होऊच नये, हे प्रकार थांबवावे म्हणून कुठलीही ठोस उपाययोजना, ठोस पावलं जोपर्यंत प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी उचलत नाही तोपर्यंत या घटना थांबतील असं तरी चित्र सध्या तरी वाटत नाही.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.